श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, नवरात्रीच्या काळात हे कुत्र्याला शांतपणे खाऊ घाला. ही एक गोष्ट तुमची सात जन्मांची गरिबी दूर करेल. तुम्हाला हवे तितके पैसे मिळतील. प्रिय भक्तांनो, नवरात्रीच्या नऊ दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी कुत्र्याला हे खाऊ घाला. ही एक छोटीशी गोष्ट तुमचे नशीब एका रात्रीत बदलेल. तुम्हाला हवे तितके पैसे मिळतील. तुमची सात जन्मांची गरिबी दूर होईल. तुमच्या पुढील सात पिढ्या कोणत्याही प्रयत्नांशिवाय आनंद घेतील. मित्रांनो, तुम्ही इतके पैसे कमवाल. नवरात्रीच्या या दिवसात माता राणी आणि माता लक्ष्मी तुमच्या इतके उपकार आशीर्वाद देतील की तुम्ही पैसे ठेवूही शकणार नाही. तुम्ही इतके पैसे कमवाल की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. मित्रांनो, नवरात्रीचा उत्सव सुरू झाला आहे. प्रत्येकजण माता राणीला प्रसन्न करू इच्छितो आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करू इच्छितो. जर तुम्हाला आर्थिक समस्या येत असतील, पैसा टिकत नाही, कौटुंबिक समस्या असतील किंवा कर्ज असेल, जर तुम्हाला तुमच्या संपत्तीची सतत काळजी वाटत असेल तर काळजी करू नका. आज कुत्र्याला एक छोटीशी मेजवानी देऊन तुमचे सर्व त्रास दूर होतील. हो मित्रांनो, ज्या दिवसाची तुम्ही वाट पाहत होता तो दिवस आला आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी नवरात्रीत ज्यांनी हा उपाय करून पाहिला त्यांना त्यांचे जीवन खरोखर स्वर्गासारखे वाटले आहे आणि नवरात्री परत आली आहे. मित्रांनो, मी आणखी एक खात्रीशीर उपाय सांगेन ज्यामध्ये ज्यामध्ये तुम्हाला कुत्र्याला एक छोटीशी मेजवानी गुपचूप खायला द्यायची आहे. हो मित्रांनो, तुम्हाला ते गुपचूप करावे लागेल. तुम्हाला कोणालाही सांगायची गरज नाही. गुप्तपणे कुत्र्याला एक छोटीशी गोष्ट खायला द्या. त्यानंतर तुमच्या आयुष्यात येणारा बदल तुम्हाला कल्पनाही येणार नाही. मित्रांनो, अनेक जन्मांची गरिबी दूर होईल. तुमची समस्या काही असो, तुम्हाला तुमचे प्रेम मिळेल. ज्या व्यक्तीशी तुम्ही लग्न करू इच्छिता ती व्यक्ती तुमच्याशी लग्न करण्यास तयार होईल. मित्रांनो, जर कौटुंबिक समस्या असतील तर त्याही दूर होतील. तर त्याही दूर होतील. जर तुम्हाला मुले होऊ शकत नसतील तर तुम्हाला ती होतील. कर्ज दूर होईल. कुटुंबात आनंद आणि शांती येऊ लागेल. मित्रांनो, तुमचे मनही शांत होईल. ते जलद गतीने काम करेल. तुमची बुद्धी स्थिर होईल. तुम्हाला फक्त कुत्र्याला एक छोटीशी गोष्ट खायला द्यावी लागेल. मित्रांनो, नवरात्रीचा सण आला आहे आणि मी तुम्हाला सांगते की ही नवरात्री एक खास महासंधी घेऊन आली आहे. हो मित्रांनो, या नवरात्रीत देवी महालक्ष्मी महाधनलक्ष्मी योग तयार होत आहे. शिवाय बुध आणि शुक्र तुमच्यावर आशीर्वाद वर्षाव करण्यासाठी मजबूत स्थितीत आहे आणि मित्रांनो, शनी आधीच कृपा दाखवत आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला बाबा कालभैरवनाथचा आशीर्वाद मिळाला तर ते केकवर आयसिंग असेल. हो मित्रांनो, ते केकवर आयसिंग असेल आणि हे कसे होईल? तुम्हाला फक्त कुत्र्याला एक छोटीशी भेटवस्तू खायला द्यावी लागेल. नवरात्र हा एक खास सण आहे मित्रांनो, आणि या सणासुदीच्या काळात मी एक खात्रीशीर उपाय सांगणार आहे. जो कोणी प्रयत्न करतो त्याचे नशीब चमकते आणि तेही काही दिवसात. मित्रांनो, काही दिवसात तुम्हाला.
काही दिवसात तुम्हाला निकाल दिसेल. तुम्हाला जास्त वाट पाहण्याची गरज नाही. मला माहिती आहे की तुम्ही इतके कष्ट करून थकला आहात, पण तुम्हाला काहीही मिळत नाही. तुम्ही थोडे पैसे कमवता आणि ते फक्त इकडे तिकडे जात आहे. पैसे तुमच्यासोबत राहत नाही. तुम्ही आधीच आजाराने खूप त्रस्त आहात, पण काळजी करू नका. आजचा व्हिडिओ तुमच्या सर्व समस्यांचा अंत करतो. हो मित्रांनो, तुमच्या सर्व समस्या संपतील. तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत माझ्यासोबत राहावे लागेल, तरच तुम्हाला बरीच माहिती मिळेल आणि तुम्ही हा उपाय करताल. व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका, कारण ही खूप महत्त्वाची माहिती आहे, मौल्यवान आहे आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा जेणेकरून त्यांचा इतरांना फायदा होईल. पहा, नवरात्रीचा नऊ दिवसांचा सण आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि या नवरात्रीत मित्रांनो एक मोठा योगायोग घडला आहे ज्याबद्दल मी तुम्हाला सांगितले आहे. तसेच मित्रांनो, नवरात्रीची सुरुवात सूर्यग्रहणाने झालेली आहे. नवरात्रीच्या या दिवसात जो कोणी कुत्र्याला ही छोटीशी गोष्ट खाऊ घालतो त्याच्या आयुष्यातील सर्व आनंद मिळतो, त्याचे सर्व पाप धुतले जातात, त्याला शनिदेवाचे अनंत आशीर्वाद आणि बाबा काल भैरवनाथचे कृपा प्राप्त होते. त्यामुळे भय आणि रोगापासून मुक्ती होते. मित्रांनो, आपण या नवरात्रीच्या शारदीय नवरात्री म्हणतो आणि यांचे खूप महत्त्व आहे. मित्रांनो, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीचा पूजा केली जाते आणि त्याचे खूप महत्त्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मा शैलपुत्रीची पूजा केली जाते आणि त्याच्यानंतर त्याच दिवशी माता राणीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. तुम्हाला हे सर्व आधीच माहीत आहे. तुमच्या बऱ्याचपैकी बरेच जण उपवास करतील, काही जण नऊ दिवस चप्पल घालणे सोडून देतील, काही जण अनवाणी चालतील, काही जण नऊ दिवस तामसिक अन्न खाणे सोडून देतील, काही जण देवीला प्रसन्न करण्यासाठी नवीन पद्धती वापरून पाहतील. पण मी म्हणते, जर तुमची श्रद्धा असेल तर ते करा, पण फक्त हा कुत्र्याचा उपाय करून पहा. हो, फक्त कुत्र्याचाच उपाय करून पहा. तुम्हाला इतर कोणत्याही कारणाची किंवा इतर कोणत्याही पद्धतीची आवश्यकता भासणार नाही. तर चला तुम्हाला या उपायाबद्दल सर्व तपशील देते. पहा, तुमच्या आयुष्यात एखाद्याला खूप आर्थिक समस्या तोंड द्यावे लागेल, एखाद्याला व्यवसायात किंवा नोकरीत समस्या तोंड द्यावे लागेल, तर काहींना खूप कर्जाच्या समस्या तोंड द्यावे लागेल. एखादी व्यक्ती कर्जाने खूप त्रासलेली असेल, कर्ज फेडता येत नाही म्हणून मित्रांनो जीवन नरकासारखे बनते. दररोज कोणी ना कोणी आपल्याला कर्जाबद्दल बोलत असते, मागण्यासाठी पुन्हा त्रास देत राहते. आपल्याला कर्जाची खूप काळजी वाटते. तसेच काही लोक त्यांच्या वैवाहिक जीवनाशी काळजी करतात. पती पत्नीमध्ये संवाद नाही, कुटुंबात भांडणे होतात, लोक लग्न होत नसल्यामुळे काळजीत राहतात. पहा, जर एक विशिष्ट वय निघून गेले आणि लग्न झाले नाही तर हे जीवन शापासारखे वाटू लागते. आपल्या स्वतःला खूप वाईट वाटते. शिवाय आपले कुटुंबातील सदस्य आणि आपल्या आजूबाजूचे लोक आपले जीवन दुःखी करतात. त्या त्याच्यानंतर जर एखादी व्यक्तीला खिसा रिकामा असेल तर त्याचे जीवन देखील शापासारखे बनते. त्याच्या कुटुंबातील सदस्य देखील त्याला जगू देत नाहीत. तसेच जर एखाद्या महिलेचे गर्भाशय वांज असेल, जर एखाद्या महिलेच्या मांडीवर वांज असेल तर तिला मुले होऊ शकत नसतील तर आयुष्यात आनंद उरला नाही. काळजी करू नका, आज मी तुम्हाला असे काही उपाय सांगेन त्याद्वारे तुमच्या सर्व समस्या दूर होतील, तेही काही दिवसात. तुम्हाला जास्त वेळ वाट पाहावी लागणार नाही. तर चला आपण तर चला ते पाच उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच मी तुम्हाला पाच गोष्टींबद्दल सांगेन. ज्यांना पैशांची समस्या आहे त्यांनी कुत्र्याला गोष्ट खाऊ घातल्याने पैशाची संपत्तीसाठी वेगवेगळ्या गोष्टी असेल, त्यांना कर्जाची समस्या असेल त्यांच्यासाठी मी तुम्हाला एक वेगळी गोष्ट सांगेन जी कुत्र्याला द्यावा लागेल. ज्यांचे लग्न होत नाही त्यांनी लग्न करण्यासाठी काय करावे लागेल त्यांना एक वेगळा उपाय सांगेन ज्यामध्ये तुम्हाला वेगळी गोष्ट खायला द्यावी लागेल. तुमचं लग्न होत नसेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाची मिठाई देवीला अर्पण करावी. तुम्ही माता राणीला पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. माता राणीला पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी आणि माता राणीसमोर बसून माता राणीला तुमच्या समस्या सांगा की मला लग्न करण्यात ही समस्या येत आहे, जर माझ्या मार्गात ही अडचण येत असेल तर ती दूर कर. त्यानंतर माता राणीचा दिवा लावावा, माता राणीला पूजा करा आणि तुम्ही माता राणीला अर्पण केलेला प्रसाद भाग कोणत्याही कुत्र्याला खाऊ घाला. हो, तुम्ही प्रसाद तो भाग कोणत्याही कुत्र्याला खाऊ घालू शकता. सणांचा आनंद शोकात बदलू शकतो, म्हणून पैसा असणे खूप महत्त्वाचे आहे. आणि जर देवी लक्ष्मी आली तर कोणी काही म्हणू शकेल. तर मित्रांनो, तुम्ही उपाय कसा कराल, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा म्हणून कोणता उपाय कराल? तर काय करायचे आहे काळजीपूर्वक ऐका. तुम्हाला एक भाकरी बनवायची आहे. हो, तुम्हाला एक भाकरी बनवायची आहे आणि त्या भाकरीवर गूळ लावायचा आहे. गरम भाकरी बनवायची आहे, त्या भाकरीवर गूळ लावायचा आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही देवी राणीची पूजा करता तेव्हा ती भाकरी देवी राणीसमोर अर्पण करा. यासोबतच तुम्हाला देवी राणीचा दिवा लावायचा आहे. देवी राणीची आरती देखील करावी. याच प्रकारे पूजा करा आणि काही वेळाने किमान पंधरा ते वीस मिनिटांनी तुम्हाला ती भाकरी उचलावी लागणार आहे आणि त्यानंतर घराची कमाई करणाऱ्या व्यक्तीला द्यावी लागेल. हो, तुम्हाला ती भाकरी एकवीस वेळा वर खाली करावी लागेल. धन कमवणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यावरून पायापर्यंत एकवीस वेळा वर खाली केल्यानंतर तुम्हाला ती भाकरी कोणत्याही कुत्र्याला खायला द्यावी लागेल. हो, ही भाकरी तुम्हाला दिसणाऱ्या पहिल्या कुत्र्याला खायला द्यायची. मी हमी देते की तुम्ही हा उपाय करता तुमच्यासाठी संपत्तीचा मार्ग मोकळा होईल. देवी लक्ष्मी तुमच्यावर घरावर आशीर्वाद वर्षाव करण्यासाठी धावत येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि उपाय नक्की करून पहा. हा फरक तुम्हाला नक्की जाणवेल. तर आपण भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या सर्वांनी.